आज सकाळच्या सुमारास बाळे येथे राजेश्वरी नगर या परिसरात एका कुटुंबात दुःखद निधन झाले होते. कालच्या पावसामुळे त्यांच्या घरासमोरून साधारणतः 1 किलोमीटरपर्यंत भरपूर पाणी रस्त्यावर साठले असल्याने मयत कुठून घेऊन जावी हा मोठा प्रश्न त्यांना पडला होता. सदरचा रस्ता हा गेल्या 20 वर्षांपासून केला गेला नसल्याने नागरिक हैराण झाले होते. अनेक नेते, पुढारी, नगरसेवक, आमदार, खासदार यांच्याकडे हेलपाटे मारून सुद्धा हा रस्ता झाला नाही. शेवटी त्यांनी माजी महापौर शोभा बनशेट्टी आणि माजी सभागृह नेते सुरेश पाटील यांना भल्या पहाटे फोन केला. त्यांनी तातडीने दखल घेऊन झोन अधिकारी, इंजिनियर यांना संबंधित कामाच्या सूचना देऊन डागडुजी करून घेतली. माजी महापौर आणि माजी पक्षनेता या दोघांनी एकत्र येऊन सोलापुरातल्या समस्यांची पाहणी करून त्या समस्यांचे निराकरण करण्याची अनोखी सुरुवात बाळ्यातून सुरू झाली. या दोघांची दिलजमाई घडल्यामुळे हा चमत्कार झाला असल्याचे नागरिकांमधून बोलले जात आहे. भाजपमधील असे अनेक दिग्गज कार्यकर्ते आणि पदाधिकारी एकत्र येऊ नयेत यासाठी मोठी खेळी खेळली गेल्याचे या निमित्ताने चर्चिले जात आहे. भाजपातील काम करणारे कार्यकर्ते आणि पदाधिकारी ज्यांनी आता अज्ञातवास पत्करला आहे, या सर्वांनी बाहेर येऊन एकजूट होऊन सोलापूरच्या विकासासाठी हातभार लावायचे ठरवले तर सोलापुरातून भाजपला कोणीही पराभूत करू शकणार नाही, अशी आशा भारतीय जनता पार्टी प्रेमी असलेले नागरिक करत आहेत.
या ठिकाणी पेवर ब्लॉक घालण्यात आलेला आहे. खरं तर पेवर ब्लॉक ज्यांनी कोणी लोकप्रतिनिधी आहेत त्यांना कळायला पाहिजे की आपण इथं ड्रेनेज लाईन घालून आणि पाण्याचं लाईन घालून हे पेवर ब्लॉक आणि रस्ते केलं पाहिजे. गेल्या 15-20 वर्षापासून इकडे कुठलीही सोयीसुविधा दिलं गेलं नाही. मला तर आश्चर्य वाटतं आहे, आपण अनेक लोक इथं नगरसेवक आहे, आमदार आहेत, खासदार आहेत, परंतु नगरसेवकाला तुटपुंजी निधी असतं आहे, इथं आमदार आणि खासदारांना भरपूर निधी असतं आहे. यामध्ये जिल्हा नियोजन समितीचं याच्यामधनं पैसे मिळते, नगरोत्थानमधनं मिळते, विशेष अनुदानातून मिळतं आहे, मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांच्या विशेष अनुदानातून पैसे मिळत असतात. एवढ्या मोठ्या प्रमाणात ह्या शहर उत्तरमध्ये आमचं पालकमंत्री असताना खरं तर हे शहर उत्तरमध्ये एकही कामं राहू नये, सर्वच कामं झालं पाहिजे होतं. कारण इथल्या नागरिकांनी म्हणजे असलं रस्ता किंवा असले कामं या ठिकाणी झाले नाहीत आणि इथले नागरिकांनी वारंवार तक्रार करूनही त्यांचं समाजाचे निराकरण झालं नाही, हे दुर्दैवी वाटतंय. गेल्या 2.5-3 वर्षापासून प्रशासकीय राजवट लागू आहे. इथल्या नगरसेवकांना किंवा आम्हाला कोणाला निधी मिळत नाही. इथं आमदारांनी खासदारांनी लक्ष देऊन सर्व कामं केलं पाहिजे. का केलं नाही हे खरं तर तुम्ही जबाब विचारला पाहिजे. ज्या ज्यावेळी निवडणुकीत आम्ही येत असता नगरसेवक आणि आमदार आणि खासदार, त्यावेळी सर्वांनी विचारले पाहिजे होतं की आता मला इथं कळालं की हे तर आमचं भाजपचं बालेकिल्ला आहे. भाजपच्या बालेकिल्ल्यामध्ये जर कामं होत नसतील, आपलाच आमदार, आपलाच खासदार, आपलेच लोक नगरसेवक होऊन गेलेले आहेत, त्यांनी कामं केलं पाहिजे होतं. यापुढेही आता 2.5 वर्षात झाले नसतील तर हे काम करावं.
राजेश्वरी नगरमध्ये जवळजवळ 15 ते 20 वर्षापासून या ठिकाणी न रस्ता आहे, ड्रेनेजचं समस्या आहे, पिण्याच्या पाण्याची समस्या आहे. गेल्या मला ज्यावेळेस माहिती झालं त्यावेळेस मी गेल्या महिन्यापासून मी पत्र देते आयुक्तांना. आयुक्तांच्या आदेशानंतरसुद्धा या ठिकाणी काम होत नसेल तर हे एक दुर्दैवी आहे. मला वाटतं ह्या भयानक परिस्थिती राजेश्वर नगरमध्ये आहे. अनेक नगर या ठिकाणी आहे, त्या नगरातसुद्धा ही अशीच परिस्थिती आहे. तर जेणेकरून जे काही आयुक्तांची जे त्यांची जे का अंमलबजावणी जर खालच्या अधिकाऱ्यांनी जर वागत नसेल तर हे एक सोलापूरकरांचं दुर्दैवीच म्हणावं लागेल. आणि आज आम्हाला या ठिकाणी इथल्या नागरिकांचा फोन आला आणि पहाटे 1:30च्या सुमारास इथल्या एक मयत झालेले आहे आणि त्यांना नेण्यासुद्धा जागासुद्धा या ठिकाणी नाही आहे, नेता पण येत नाही आहे. त्या परिस्थितीत फोन आल्यावर आम्ही थोडी सगळ्या अधिकाऱ्यांना फोन करून मुरुम आणि खडी घालायचे प्रयत्न आपण या ठिकाणी करतोय. तर करत असताना इथं आम्हाला आयुक्तांच्या आणि खालच्या विभागाचे जे अधिकारी आहेत त्यांच्या सहकार्याची अपेक्षा आहे, जेणेकरून ह्या सोलापूर शहरातल्या ज्या जनता आहेत अशा प्रकारचे त्रास होता कामा नये ह्याची काळजी घ्यावं.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.